लाचखोर उपजिल्हाधिकाऱ्यासह तिघे एसीबीच्या जाळ्यात. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची मोठी कार्यवाही. भूसंपादनाचा मोबदला देण्यासाठी स्वीकारली 1 लाखांची लाच. एका वकिलामार्फत स्वीकारले 1 लाख रुपये. आज 28 डिसेंबरला बुलडाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने धाडसी कार्यवाही करत एका उपजिल्हाधिकाऱ्यासह तिघांना 1 लाख रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी ताब्यात घेतले आहे. या कार्यवाहीमुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली असून एसीबीचे सर्वत्र कौतुक होत आहे. नांदुरा तालुक्यातील हिंगणा इसापूर येथील एका शेतकऱ्याची जमीन जिगाव प्रकल्पासाठी संपादित करण्यात आली होती. तथापि भूसंपादन विभागाच्या चुकीमुळे सदर रक्कम लाभार्थी शेतकऱ्याला न मिळता त्याच्या भावाच्या खात्यात जमा झाली होती. सदर रक्कम लाभार्थ्याला मिळवून देण्यासाठी भूसंपादन विभागाचे उपजिल्हाधिकारी भिकाजी घुगे व लिपिक नागोराव खरात यांनी सदर लाभार्थ्याकडे 2 लाख रुपयांची मागणी केली होती. लाच मागितल्यानंतर या संदर्भाची तक्रार त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने प्रथम लाच मागितल्याची खातरजमा केली व आज 28 डिसेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात असणाऱ्या भूसंपादन विभागाच्या कार्यालयात सापळा रचून उपजिल्हाधिकारी भिकाजी घुगे यांच्या वतीने 1 लाख रुपयांची लाच स्वीकारताना ॲडव्होकेट अनंत देशमुख यांना रंगेहात पकडले. ही कार्यवाही वाशिम येथील DYSP Shri Kadam, PI Bhosale, Sachin Ingale, Shri Bhange, Sakhare, Naik, Lokhande, Pawar, Bairagi यांच्यासह इतरांनी यशस्वीरित्या पार पाडली. या कार्यवाहीमुळे महसूल विभागात एकच खळबळ निर्माण झाली आहे. दरम्यान सध्या उपजिल्हाधिकारी असलेले भिकाजी घुगे हे उस्मानाबाद येथे जिल्हा पुरवठा अधिकारी असताना 12,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकल्याची माहिती समोर आली आहे.
2 दिवसापूर्वी एका फिर्यादीने आमच्या अँटी करप्शन ब्युरो बुलढाणा येथे फिर्याद दिली की त्याच्या भूसंपादनच्या प्रक्रियेमध्ये इथले भूसंपादन अधिकारी जे उपजिल्हाधिकारी भिकाजी शेषराव घुगे जे आहेत ते 1 लाख रुपयाची लाच मागत आहेत अशी त्यांनी रिपोर्ट दिली. त्याचे आम्ही व्हेरीफाय केलं. व्हेरिफिकेशनमध्ये हे निष्पन्न झालं की त्यांनी 1 लाख रुपयाची लाच सरकारी कामासाठी फिर्यादीला मागितलेली आहे. त्यावरून आज रोजी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सापळा रचला. सापळ्यादरम्यान यांचा जो मध्यस्थ आहे वकील आनंद शिवाजीराव देशमुख यांना फिर्यादीकडून 1 लाख रुपये लोकसेवक भिकाजी शेषराव घोगे यांच्यासाठी स्वीकारताना आम्ही रंगेहात अटक केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे भूसंपादन कार्यालयातील म्हणजे उपजिल्हाधिकारी भूसंपादन या विभागातील जे अव्वल कारकून आहेत नागोराव महादेवराव खरात यांनी सुद्धा त्यांना लाच देण्यासाठी प्रोत्साहन दिल्यामुळे त्याला सुद्धा आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे या लाच प्रकरणामध्ये आम्ही भिकाजी शेषराव घुगे उपजिल्हाधिकारी भूसंपादन मध्यम प्रकल्प, त्याचप्रमाणे नागोराव महादेवराव खरात अव्वल कारकून भूसंपादन मध्यम प्रकल्प आणि वकील आनंद शिवाजीराव देशमुख अशा तिघांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढची कारवाई आमची सुरू आहे.